Traveller Vinod Dhule V nine D या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण गोरक्षनाथगड बघणार आहोत. मागच्या पार्टमध्ये आपण अर्धा गोरक्षनाथगड बघितला होता, अर्धा ह्या पार्टमध्ये बघणार आहोत. डोंगराची दुसरी साईड आपली बाकी होती.
वरती जाण्यासाठी इथून रोड नाही, एक आहे पण एकदम रिस्की आहे. तर आपण इकून जाऊन समोरच्या डोंगरावरून जाता येतं का नाही एकदा बघूया. या ठिकाणी अशीच कपारी कपारीनं जाण्याचा मार्ग आहे थोडाफार, आपण जाऊन बघूया.
डोंगराच्या खाली उतरण्यापेक्षा आपण शॉर्टकट कुठून मिळतो का हे बघत बघत कपारी कपारीनं डोंगराच्या वर गेलो आहे. आजूबाजूला तुम्हाला एकदम हिरवगार निसर्गरम्य वातावरण दिसेल.
रस्ता नाही, आपण चुकीच्या रोडने आलोय. छोटासा एक पाऊल वाट दिसतोय, त्यांनी जाऊया. छोटासा एक रस्ता सापडला आहे आपल्याला, कपारी कपारीने बघू आपण आता जाऊ. रस्ता नाही म्हणता यायचा याला, पाऊलवाट. शेळ्या वगैरे या रोडने जात असाव्या, त्यांचाच रोड आहे. आज पाऊस नाही, नाही तर धबधबे दिसले असते इथून.
प्राण्यांचा छोटासा जे पाऊलवाट होती त्या रोडने आपण निघालेलो आहे. वरती जाण्यासाठी मार्ग कुठे हे शोधत होतो. डोंगराची कपार दिसल्यानंतर पुढं चालत चालत गेल्यानंतर हे खाली बघितल्यावर लक्षात येईल आपल्याला, जे समोरून येत आहे त्या साईडने रोड होता, पण आम्ही चुकीच्या रोडने निघालो होतो वर.
रोड शोधूया आपण, इथून दिसतोय थोडाफार. बरंचसं कठीण आहे चढायला.
खडकावरून डोंगरावर चढायला थोडंसं कठीण जात आहे.
इथून जाण्याचा प्रयत्न करूया आपण. चला तर आपण आता वरतून जाण्याचा प्रयत्न करूया. हा पाणी यायचा मार्ग असावा, घसरण पण आहे इथे. रोड नाही, हा रस्ता नाही, पण आपण शोधत शोधत निघालोय. नवीन रस्ता मिळतो का नाही. काट्याचे पण झाडं आहे इथे. थोडंसं अवघड जातो यायला रस्ता नसल्यामुळे.
चला तर वरती जाऊया ढळांवरून. उघडायची इथून तिरप तिरप जाऊया. सटकी जागा आहे थोडी. या ठिकाणी एकदम रिस्की आहे. या ठिकाणी आपण जाणार आहोत. तारीच्या साहाय्याने वर जातात.
वर दगडावरून आणि खडकावरून वाट काढत निघालो आहे आपण. जिथून रस्ता भेटेल तिथून जात होतो. <laughs> दगडांवर थोडीशी घसरण पण आहे.
समोर एक कपार आहे, तिथं गेलो असतो पण जाण्यासाठी रोड नाही तिथं.
थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला एक छोटासा रस्ता भेटला. त्या रस्त्याने वरती निघालो आपण. खाली कपार बघू शकतात आपण. ह्या झाडांमधून एक रस्ता होता.
शॉर्टकट मारायच्या नादामध्ये आपण दुसरीकडून आलेलो आहे. दुसरीकडून आलो आता आहे ना, इथून जाता येतं का बघू एकदा.
खाली काटे झाड होते. त्या झाडातून जाण्याचा वर प्रयत्न हळूहळू केला. वरती गेल्यानंतर खाली बघितलं, एकदम घसरण दिसत होती.
इकडून पण रस्ता आहे.
खडकावरून आपण किती ढालांवरून वरती चाललो आहे बघा.
छानसं वातावरण आहे. थोडीशी बुरबुर येत आहे नॉर्मल. चालायला जरा मुश्किलच आहे थोडं.
समोर डोंगरावरची छोटीशी टेकडी बघू शकतात आपण.
रस्ता शोधत शोधत आम्ही वर टोकापर्यंत आलो आहे. दोन मिनिटात वरती जाऊ. हे फुलं बघा एकदम मस्त आहे.
कलरचे फुलं, छोटे छोटे पण एकदम फुलं आहे. चला तर आता आपण डोंगराच्या रिस्की ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणीहून जायला एकदम अवघड आहे. कदाचित दोरीच्या साहाय्यानं वरती गेल्यानंतर खाली येण्यासाठी एकदम अवघड आहे. एक साईडला ढालन आहे, तर बघू आपल्याला जाता येतं का नाही, एकदा आपण ट्राय करू. हा समोर आपण कात्रजचा शंभू महादेव, शंभूबारी हे बघू शकतात.
ना कात्रज शंभू बारी, शंभू महादेव, शंभू महादेव डोंगर.
आणि समोरचा अंगठा बघू शकता. अंगठा तर माहितीच असेल, आपण मागच्या वेळी अंगठ्यावर गेलतो. पाणी साचलेलं आहे पावसाचं, छोटे छोटे तळे आहे. एक छोटीशी दोरी आहे आणि वरती जायचं आहे. बघूया कसं आहे. अशा पायऱ्या वगैरे तर काही नाही, पण जाता येतं का नाही जरा बघूया आपण. वरती जाण्यासाठी थोडं मुश्किलच आहे, जरा घातकच आहे वरती. ट्राय करून बघू आपण आता. चला आता आपण जी दोरी दाखवली त्या सहाय्यानं जाण्याचा प्रयत्न करू. वायरोप आहे वरती, एकदम अवघड रोड आहे हा, इथून दिसत नाही. वायरोप आहे इथून खाली डायरेक्ट असा आहे, असं आहे. एक कच्चा वायरोप आहे, त्याच्या साह्यानं जाऊ आपण वरती. एकदम अवघड आहे. तर तारच आहे, दाखवतो मी तुम्हाला. वरती फक्त एक तार बांधलेली होती छोटीशी, त्या तारीच्या साहाय्याने वरती जायचं होतं. तरी आपण टोकाच्या खाली तीन चार फूट राहिलेलो आहे. उतरायला जरा अवघडच आहे. मोबाईल नाही.
आता वरती मी जरा टोकाला जाऊन खाली येण्याचा प्रयत्न करेन आणि तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये वरती गेल्यानंतर खाली येताना कसं दिसतंय. वरती गेल्यानंतर खाली उतरायला खाली कपारसुद्धा नाही पाय ठेवायला, पाय ठेवावं कुठे. तारीला धरून तारीच्या साह्यानं खाली येत होतो. वर जरा मुश्किलच होतं. वरती जरा हवा पण चालू होती. या डोंगरावरची सर्वात कठीण चढाई हीच आहे. खाली पाय ठेवायला जागा नाही, छोटी छोटी एकदम कपार आहे, पायसुद्धा बसत नाही त्या ठिकाणी. डोंगरावरचे मंदिर, गुफा वगैरे या डोंगराच्या मध्यभागी आहे. मागच्या पार्टमध्ये मी तुम्हाला दाखवले आहे ते.
त्या टोकापर्यंत गेलतो आपण, पण वरती काही नाही बघण्यासारखं तसं. तर आलोय आपण खाली आता. वातावरण झालेलं आहे. हे बघा, इथं पाऊस चालू आहे समोर आणि इथं पण पाऊस चालू आहे. तिकडं पाऊस दिसतोय, दाखवतो मी. हे खाली बघू शकता आपण, पाणी अडवण्यासाठी बरेचसे हे बांध तयार केलेले. डोंगराच्या आजूबाजूला दिसेल आपल्याला पाणी अडवण्यासाठी बनवलेले बांध. पाऊस चालू आहे. आता पावसाचं वातावरण होत चाललंय.
चला तर मग आपण खाली निघालो आहे. समोरची जी टेकडी आहे तिच्यावर आपण जाणार आहोत.
आपण एकदम खाली आलेले आहे आणि समोरून एकदम जोराचा पाऊस येतोय.
वातावरण एकदम थंड झालंय आणि जोराची हवा पण सुटली होती.
एकदम पावसामय वातावरण झालेलं आहे. थोडीशी बुरबुर चालू आली आणि ढग पण एकदम खाली आले.
खाली उतरताना पण रस्ता दिसत नाही कुठूनही, जिकडून वाट भेटेल तिकडून जायचं आहे खाली. काही काही ठिकाणी पाऊल वाटा दिसतील आपल्याला.
डोंगरावरून खाली आल्यानंतर बघा कसं दिसतंय इथून. समोर आपण टेकडीवर जाणार आहोत. समोरचा हा डोंगर लँडिंग वाणी दिसतोय. सगळीकडे आता बुरबुर सारखा पाऊस चालू झालाय. खाली जात असताना उतरायला थोडंसं अवघडच आहे. दगडावरूनच जायचं आहे एकदम ढालांच्या कडाकडाने. समोरची टेकडी एकदम भारी दिसत आहे इथून. हा समोरचा डोंगर दिसतोय, आपण याच्यावर जरा जाऊन येऊया. छोटा डोंगर आहे. या ठिकाणाहून जात असताना हवा थोडी थोडी अशी वाढत चालली होती आणि थोडीशी नॉर्मल अशी बुरबुर चालू झाली होती. वरती जात असताना आजूबाजूला दोन्ही बाजूला घसरण आहे. या साईडला जात असताना थोडंसं मुश्किल आहे इथून जायला. खाली बघा कसं आहे, मोठी कपार आहे आणि एक साईडला ह्या साईडला थोडीशी अशी डोंगरावर ढलान आहे. एक पुढे जायला खालून वाट आहे. थोड्याशा वाटेने पुढे गेल्यानंतर डोंगराच्या मध्यभागी असलेलं एक होल दिसेल आपल्याला. त्या ठिकाणी जायचं होतं आपल्याला. एकदम छान असं दिसत आहे, मस्त आहे बघण्यासाठी. इथून बघितल्यानंतर आपल्याला अंगठा दिसेल.
तिथून टाळणी करत असणार कदाचित. असं एकदम गोल भाग झालेला आहे. चला तर पुढं जाऊन बघू आपण. पाऊस आला.
या टेकडीवरून हा डोंगर छान असं दिसत आहे.
तर समोर ह्या टेकडीवर जाऊ आपण.
टेकडीवर जात असताना हवा एकदम वाढली होती. हवाचा एकदम प्रेशर जाणवत होता वर जात असताना आणि दोन्ही बाजूनं असं खाईसारखं दिसत होतं. दोन्ही बाजूनं घसरण दिसते आपल्याला.
समोर सगळ्यात उंच ठिकाणी आलो. तिथून जो जो डोंगर दाखवला होता मी तुम्हाला छोटा, त्याच्या वरच्या भागावर आलो आपण. एकदम वारा चालू.
टेकडीच्या वरती आल्यावर एकदम जोराची हवा चालू झाली. आपण समोरच्या ज्या डोंगरावरून आलो तो डोंगर ह्या टेकडीवरून कसा दिसतोय बघा.
आता टेकडीवर आलो.
टेकडीवरती इतकी हवा होती की मिशा सुद्धा माझ्या सरळ झाल्या. <laughs>
समोर आणकाईचा डोंगर बघू शकतात, ढगाने व्यापलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ आपण आणकाई डोंगर. एकदम छान वाटत आहे. आता तर टेकडीवरून आपण निघालो आहोत.
टेकडीवरून खाली निघत असताना हवा जरा जास्त प्रमाणावर चालू झाली. खाली उतरायला पण थोडं मुश्किल आहे टेकडीवरून. दोन्ही साईडला आपण बघू शकता. या डोंगराच्या खाली जे मंदिर आहे तिथं आपण जाणार आहे आता. या ठिकाणाहून चालत असताना पाय जरा जपून ठेवावा लागतो. अरे उबड खाबड जागा आहे जरा ही.
डोंगरावर अशा गारगोट्या अनेक ठिकाणी दिसतील आपल्याला. गारगोटी दगड म्हणतात त्याला.
असे दगड दिसतील आपल्याला बरेचसे कलरमध्ये, सुंदर असे दगड आहे इथे. ही वनस्पती दिसते आपल्याला, हिचे जे फुलं आहे याचा रस पण पिऊ शकतो आपण. गोड रस लागेल आपल्याला याचा. कदाचित डोंगरावर आलो आणि पाणी संपलं त्याच्यानंतर हा रस पण पिऊ शकता आपण. आरोग्यासाठी एकदम पौष्टिक आहे.
आता डोंगराच्या खाली उतरत उतरत निघालेलो आहे आपण जुन्या रोडकडे. खाली उतरत असताना विविध वनस्पती दिसतील आपल्याला.
आपण समोर त्या टेकडीवर गेलो होतो आणि
आणि याच्या मागच्या व्हिडिओमध्ये हा गड तुम्हाला संपूर्ण दाखवला होता, इथल्या गुफा वगैरे.
आबरकांडीचं झाड आहे, याला छानसे फुलं आणि फळं आलेले आहे. हे फळं खातात, याचे काटे काढल्यानंतर एकदम गोड फळ लागतं आणि शरीरासाठी एकदम चांगलं आहे हे फळ. पण एक फळ घेऊया, खायला घेतलं पण हे कच्चं आहे आता, पिकल्यानंतर हे मधून लाल होतं, खाण्यासाठी एकदम मस्त असतं, हे गोड लागतं. इथं मंदिर आहे, इथं छानसे केळीचे वगैरे असे झाडं लावलेले, आवळीचे पण झाडं आहे बाजूला, काही बांबूची झाडं आहे. डोंगराच्या पायथ्याशीच हे मंदिर आहे.
पुढं आल्यानंतर
परत आपण शनिदेवाचं मंदिर बघू शकता. इथं मंदिर बघू शकतात, गुफा मंदिर. डोंगराच्याच पायथ्याशी मंदिर आहे. ही गुफा आहे, शंकरांची पिंड आहे इथे. मंदिरामध्ये एक छोटी गुफा आहे इथून. चला तर आता इथं बाबा आहे, त्या बाबांकडून डोंगराची माहिती घेऊया. बाबा, तुमचं नाव काय?
तुमचं नाव संजय नाथजी.
संजय नाथजी.
संजय नाथ.
बाबा, ह्या डोंगराबद्दल काय माहिती?
या डोंगरात योगाचार्य गुरु गोरखनाथजींची तप तपोभूमी आहे. तिकडं तपचार्या होईल.
तप झालेलं का?
शेजारी मच्छिंद्र माया मच्छिंद्रनाथजीचा त्रिविक्रम राजाच्या शरीरामध्ये जो देह ठेवला आणि त्या देहाच्या रेवती राणी थ्रू अशी मुंगी एवढे बारीक बारीक जे कधी तुकडे केले, म्हणून त्या डोंगराला काय नाव पडलं, मुंगीबारी.
मुंगेबारी.
मग त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथजीची जर कधी समाधी होती आणि योगाचार्य गुरु गोरखनाथजीने ह्या पहाडावर अशी का त्याने तपचार्या केली.
उपचार.
मग ह्या त्यांच्या तपचार्याच्या निमित्तानं तर इकडं नववी नाथजी त्या निमित्तानं या ठिकाणी नववी नाथजीचा वास वास आहे या त्या जागेला. नवनाथाचा डोंगर कोणी म्हणतं, कोणी कानिफनाथजीचा म्हणतं, कोणी गोरखनाथ म्हणतं, अशी या डोंगराची व्याख्या आहे.
नवनाथांचा डोंगर, गोरखनाथ.
पुन्हा श्रावण महिन्यामध्ये दुसऱ्या शनिवारी म्हणलं प्रति.
चला तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन डोंगरावर भेटू आपण.